नमस्कार मंडळी, मी आरती आर एन रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत करते. चला तर मग आज कोल्हापुरी स्पेशल बटाटा वडा बघू आपण. काय होतं, आज गुरुवारही होता. मी बटाट्याच्या भाजीसाठीच बटाटे उकडत घातले होते, तर मुलांना आली बटाट्या वड्याची तलप. मग म्हटलं चला तर मग आज करणारच आहे तर तुमच्याबरोबरही शेअर करू. बघा, मी ओले खो ओली मिरची, जिरे, धने, थोडे मेथीदाणे, आलं लसूण असं पेस्ट करून घेतलेलं आहे. थोडा कढीपत्ता घालून पेस्ट करून घेतलेला आहे. तेलामध्ये ते घालून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यात हळद, मीठ व थोडी ओली मिरचीही घालून चांगलं आलतून पलतून घेतलेलं आहे. बघा, चांगलं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आपल्या बटाट्या वड्याला बाइंडिंगही छान यावं म्हणून एक चमचा बेसनही घातलेलं आहे. बघा, आता हे चांगलं बेसन तेन भाजलं, एकजीव झालं की त्याच्यामध्येच मी बटाटे असे कुस्करून हातानेच घालणार आहे. बघा, आता चांगलं परतून घेते मी आणि एक पाच दहा मिनटासाठी वाफ देऊन घेते. बघा, एक पाच दहा मिनटासाठी अशीच वाफ देऊन घ्यायचे. बघा, आता आपल्या बटाट्याला चांगली वाफही आलेली आहे. मी चांगलं परतूनही घेतलेलं आहे. चला तर मग आता आपलं मिश्रण गार होते तोपर्यंत आपण वड्यासाठी तयारी करू. त्याच्यामध्ये एक वाटी बेसन, थोडी हळद, थोडं मीठ असं घालून घेतलेलं आहे. खायचा सोडा मी वापरत नाही आहे, कारण की खायच्या सोड्याने काय होतं की तेलही जास्त शोषून घेतं व जरा तेलकटही होतात, त्यामुळे मी खायचा सोडा वापरत नाही. बघा, आता आपलं पीठही चांगलं मिक्स करून झालेलं आहे. मी कडेला तेलही गरम करत ठेवलेलं आहे. बघा, तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण बटाट्या वड्याची तयारी करून घेऊ. बघा, मी आता मिश्रणाचे चांगले असे गोल वडे करून घेतलेले आहेत. तेल हे आपलं चांगलं गरम झालेलं आहे. बघा, त्याच्यामध्येच मी आता एक एक असं तेल चांगलं बघा एक पाच दहा मिनटासाठी तेलही चांगलं गरम झालेलं आहे. बघा, बघू शकताय तुम्ही. आता मी त्याच्यामध्ये वडेही सोडून घेते. बघा, असं एकसारखं मिक्स करून एक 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 असं तेलाला चटका बसणार नाही याची जर हे काळजी घेऊनच तेलामध्ये वडे सोडून घ्यायचे आहेत. बघा, आता मी चांगलं मिक्स करून असे वडे सोडून घेते तेलामध्ये. कसं आहे, मुलांना ज्या त्यावेळेला आम्ही बाहेर गेलो होतो, मात्र मी सहसा करून मुलांसाठी असे वडे ते बाहेरून नाही आणत, घरीच बनवते. मी जातावेळी केंद्रात स्वामींच्या गेले होते. मग जातावेळी मी बटाट्याची भाजी करायची म्हणून बटाटे शिजवून गेले होते, डाळ व बटाटे शिजवून गेले होते. मग मुलांना बाहेरून आण खायला आणण्यापेक्षा मी म्हटलं घरातच बनवू आपण बटाटे वडे. म्हणून मी बघा आता बटाटे वडे हे आपले चांगले शि भाजून ते चांगले तयार झालेले आहेत. चु चुरा माझ्या मुलग्याला आवडतो म्हणून मी थोडा काढलेला आहे. रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.